PM Shri school Jawahar Navodaya Vidyalaya, तालुका बिलोली, जिल्हा शंकरनगर, नांदेड येथे 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत Art in Education Visual Art 2D 3D Folk Art Revival वर्कशॉपचे आयोजन करण्यात आले होते. सदर एक महिन्याच्या कला कार्यशाळेतून विद्यार्थ्यांनी नागरीकरण न झालेल्या म्हणजे आदिवासी आणि ग्रामीण जीवनातील कलेसाठी लोककला ही संज्ञा योजिली जाते. प्रामुख्याने महाराष्ट्रातील वारली चित्र, गोंड चित्र, मधुबनी चित्र यांचा समावेश होतो. या लोककलांचा वापर करून विविध सुंदर चित्र साकारत त्याचे प्रदर्शन 5 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक दिनाचे औचित्य साधून करण्यात आले होते. या प्रदर्शनीच्या समापन सोहळ्याच्या आयोजनाप्रसंगी प्राचार्य सुहास मांडले यांनी Mahur येथील प्रसिद्ध चित्रकार रणजित दत्तवर्मा यांना विद्यार्थी मार्गदर्शन व तथा निसर्ग चित्रणाच्या प्रात्यक्षिकाचे पाचारण केले होते. निसर्ग चित्रणात चित्रकार वर्मा यांनी पावसाळी आभास निर्माण करत चित्र पूर्ण केले. हे बघून विद्यार्थी व पालक भारावून गेले होते. यापूर्वीही अनेक ठिकाणी वर्मा यांची प्रात्यक्षिके झाली आहेत. संजय घोगरे, vidarbha news, Mahur.